श्री स्वामी समर्थ. अमावस्या सेवा. अमावस्याची सेवा म्हणजे अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा. अमावस्या प्रारंभ दिनांक 22 ऑगस्ट 2025, वार शुक्रवार, सकाळी 11 वाजून 56 मिनिटाला सुरुवात होत आहे. ती 23 ऑगस्ट 2025, वार शनिवार, सकाळी 11 वाजून 37 मिनिटाला समाप्त होत आहे. तर आपल्याला शनिवारची सकाळी उंबरठ्याचे पूजन करायचे आहे, कारण की शनी अमावस्या आहे त्या दिवशी. अमावस्येचं महत्त्व म्हणजे अमावस्येला जी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या घरचे अन्न खाते त्याचे एक महिन्यात कमवलेले पुण्य दुसऱ्या त्या अन्नदात्याला प्राप्त होते. अमावस्येला मृत व्यक्ती पूर्वजांसाठी पितृकर्म, तर्पण, हवन, पिंडदान, श्राद्ध, आगारी म्हणजे घास काढणे, अन्नदान इत्यादी सर्व कर्म करणे पुण्यकारक असते, असं गरुड पुराणात उल्लेख करण्यात आला आहे. अमावस्येला झाडाची फुलं, पाने, फळे तोडणे निषिद्ध आहे. ब्रह्म हत्येचे पाप लागते, असं विष्णू पुराणात उल्लेख करण्यात आला आहे. अमावस्येला शेतीत कामं करू नये अथवा मजुरांकडून देखील करून घेऊ नये. या दिवशी घराचा उंबरठा पंचामृत व गोमूत्राने हळद कालवून हळदीचे सारवून घ्यावे आणि त्यावर कुंकूचे स्वस्तिक काढावे. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र किंवा वाहनं घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फेकून देणे. अमावस्येला करावयाची विशेष सेवा म्हणजे एक भैरवचंडी पाठ घरी करावा किंवा केंद्रात देखील केला तरी चालतो. त्यानंतर 99 श्लोकी नवनाथ पारायण करावे. नसेल जमत तर या दिवशी नवनाथांचा ग्रंथातील 40वा अध्याय पठण करावा. त्यानंतर या दिवशी करावयाची कामे. 1 नंबर, पंचगव्ये संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्ये संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्ये अंगाला लावल्यानंतर साबण लावू नये. 2. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मिळाली तर ठीक, नाहीतर पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक व 11 वेळा वल्गासुक्तम म्हणून घरात व बाहेर टाकल्याने घराचे वाईट शक्ती व इतर सर्व प्रकारचे बांधेपासून संरक्षण होते. करणी बांधा कृत्यापासून संरक्षण होते. 3. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा म्हणजे माऊल्या, म्हसोबा, मुंजा वगैरे हार, नैवेद्य, खडीसाखर यथाशक्तीने दक्षिणा ठेवून मानसन्मान करावा. 4. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूल काढून नारळाचा उतारा करावा. जर आपल्या घरात एखादी व्यक्ती खूप आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवर देखील हा उपाय करू शकतो. त्यानंतर आपल्या घरात दुकान असेल, शॉप असेल तर त्या शॉपाची देखील आपण शेंदूरने नारळ उतारा करू शकतो. त्यानंतर घराचा उतारा करू शकतो. 5 नंबर, आपल्या ऑफिसातील, घरातील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून किंवा केंद्रात उपलब्ध असलेले श्रीनिवास फ्लोअर क्लीनर फिनेल पण चालेल, त्याच्याने घर स्वच्छ पुसून घ्यावे. 6 नंबर, हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा, दरवाजे पुसावे. 7 नंबर, आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे, बंद ठेवू नये व नारळ जमिनीवर फोडून हात पाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहरीवर वल्गासूक्त 11 वेळा म्हणून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसरी बांधावी, जी काळ्या रंगाची येते, आपल्याला केंद्रात उपलब्ध असते. नंबर 8, घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना नारळाने, आसुला नारळ म्हणजे ओलं नारळ, नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोरडा बांधणे.
त्यानंतर अमावस्येला नारळ, कोल्हे कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर खालील मंत्र, स्तोत्र मंत्र म्हणावेत. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरव अष्टक 11 वेळा, वल्गा सूक्त 11 वेळा, गोरक्ष चिंच, आसोल नारळ किंवा कोडं लाल कपड्यात संरक्षण पुडीसह सहित बांधावे. जर अगोदरचे बांधलेले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत टाकावे. पुढील उपाय, नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून घ्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा किंवा नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान. अमावस्येच्या स्वतः काही खाण्यापिण्या अगोदर शक्यतो 12 ते 12:30च्या दरम्यान जानवे, जोडं, सव्वा पावशेर पेढे, 11 रुपये यथाशक्ती दक्षिणा किंवा 3 वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसाद म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. ही वेळ पाळता येत नसेल तरी काही हरकत नाही, मात्र देण्याअगोदर नाश्ता किंवा जेवण घेऊ नये. दक्षिणा आपल्या क्षमतेनुसार द्यावे. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी नारळा देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे 7 कापूर जाळावे. एक कापूर लावला, तो जळण्याआधी दुसरा टाकावा. असे 7 कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा व दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावं. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा किंवा विसर्जन करावा. देवपूजे अगोदर नित्यसेवा ग्रंथातील पितृसूक्ताचे हवन करावे. पितरांचा फार मोठा आशीर्वाद मिळून सर्वत्र यश मिळते. तसेच पितृसूक्त फक्त वाचावे. श्री स्वामी समर्थ.